Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी शहरात पावसाची हजेरी, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण, पिकांचे मोठे नुकसान. गेल्या काही दिवसांपासून शहर व ग्रामीण भागात पावसाने अचानक हजेरी लावल्याने नागरिकांसह शेतकरी वर्ग चिंतेत सापडलाय. कुठे विजांचा कडकडाट तर कुठे मुसळधार सरींमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. पावसामुळे शेतीमधील उभ्या पिकांची हिरवी माड आडवी झाली असून अनेक ठिकाणी सोयाबीन, कापूस, भात आदी पिकांचे नुकसान झाले. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे चित्र उघड झाले असून त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. दरम्यान 6 दिवसांपूर्वी वीज कोसळून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली होती. पावसाच्या अनिश्चिततेमुळे शेतीच नव्हे तर लहान उद्योगधंदे, मजुरांचे रोजंदारींचे काम ठप्प झाले. गोरगरिबांना पोट भरण्याचे संकट निर्माण झाले. शेतकरी हवालदिल झाले असून असा प्रश्न समोर उभा आहे. शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई स्वरूपात भरून काढावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरत आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी व सर्वसामान्य जनता दोघांवरही मोठा घात झालाय. तातडीची मदत व प्रभावी उपाययोजना हीच काळाची गरज असल्याचे स्पष्ट दिसत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश ठाकरे, वणी, यवतमाळ.